Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज खूप मनापासून स्वागत करते. आज आपण करणार आहोत सुरळीच्या वड्या, ज्याला गुजरातमध्ये khandvi असेही म्हटलं जातं आणि आता तो सगळीकडेच खूप आवडीने खाल्ला जाणारा पदार्थ आहे. तुम्ही हा पदार्थ घरच्या घरीच खूप छान आणि इझी पद्धतीने बनवू शकता. चला तर मग याची रेसिपी सुरुवात करूया. याच्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, तेवढंच मी एक वाटी दही घेतलेलं आहे. तुम्ही जर ताक घेत असाल तर 2 ते 2.25 वाटी तुम्हाला ताक घ्यावं लागेल. त्यात 2 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, मी ते ठेचून घेतलेली मिरची आणि थोडंसं आलं घालणार आहे टेस्ट एनहान्स करण्यासाठी. हे सगळं छान घालून छान मिक्स करून घ्यायचं. एकही गुठही राहता कामा नये. इन केस तुम्हाला तसं काही वाटलं तर तुम्ही मिश्रण गाळूनही घेऊ शकता. हे छान घट्ट होईस्तोवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला याची फोडणी पण तयार करून घ्यायची आहे, म्हणजे जो तडका जाणार आहे वर. पण त्याआधी तुम्हाला ज्याच्यावर ह्या सुरळीच्या वड्या करायच्या आहेत, थापायच्या आहेत, त्यासाठी एखादी परात किंवा एखादा सपाट काही ताट असेल किंवा सपाट सरफेस असेल तर तो रेडी ठेवायचा आपल्याला. आता मी इथे तडका तयार करून घेते. त्यासाठी मी तेलात मोहरी जिरं घातलेलं आहे. त्यात आपण आता चिरलेली बारीक हिरवी मिरची, कढीपत्तासुद्धा घालणार आहोत. आणि मी थोडंसं ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं आणि सुकं असेल तर सुकं, ते मी त्यात थोडंसं घालून घेणार आहे. कारण हा थोडासा मसाला आपण याचा आतमध्ये ज्यावेळेस आपण suraluchivadi रोल करू त्यातसुद्धा आपण तो घालणार आहोत स्वाद येण्यासाठी. हे सगळं छान मिक्स झालं की आपला तडकाही तयार आहे. आता जे आपलं जिन्नस आहे ते बऱ्यापैकी घट्ट झालं की समजून घ्यायचं, घट्ट आवळतं ते. जसं तुम्हाला व्हिडिओत दिसतंय त्या कन्सिस्टन्सीचं तुम्हाला बनवायचं आहे. आणि आता आपण लगेचच इथे मी परात घेतलेली आहे, या परातीवर मी थापून घेणार आहे. तुम्ही बघत असाल एका सराटेच्या साहाय्याने किंवा काही तुमच्याकडे सपाट असेल त्याने ते छान सपाट करून घ्यायचं, छान आथरून घ्यायचं. आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तयार केलेला थोडासा तडका त्याच्यात घालत आहे. आणि आता छान याचे काप करून घ्यायचे आहेत. व्हिडिओत दिसते तसं, तुम्हाला हवे तसं तुम्ही लेंथ ठेवू शकता. ही प्रोसेस थोडी क्विक करावी लागते, कारण ते जर खूप घट्ट होऊन गेलं तर मग त्याच्या वड्या व्यवस्थित येणार नाही. आता तुम्ही बघत असाल किती छान अलगदपणे त्याच्या वड्या तयार होत आहेत. आपण त्याला छान रोल करत आहोत. खूप सुंदर ही वडी लागते. अशाच पद्धतीने सगळ्या वड्या आपल्याला रोल करून घ्यायच्या आहेत. खूपच इझी रेसिपी आहे आणि यात यूज होणारं जिन्नस हे आपल्या घरी आरामात अवेलेबल असतं. सो तुम्हाला कधी इच्छा झाली किंवा तुमच्या घरी कोणी पाहुणे किंवा गेस्ट येणार असतील किंवा कुठल्या पार्टीला तुम्हाला स्टार्टर म्हणून सुद्धा हा पदार्थ नक्कीच ठेवता येऊ शकतो. किती सुंदर सुरळीच्या वड्या आपल्या झालेल्या आहेत. तुम्ही हीच मेथड फॉलो केली तर तुमच्याही वड्या अशाच तयार होतील. आता मी याच्यावर तडका टाकून घेत आहे. छान हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण त्यावर घालणार आहोत आणि मी छान किसून घेतलेलं खोबरंसुद्धा याच्यावर घालून घेणार आहे. ओलंही असू शकतं किंवा सुकंही घेऊ शकता, पण टेस्ट खूपच सुंदर लागते. नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल. बाजारातनं विकत घ्यायची खरंच गरज पडणार नाही. खूप इझी आहे ही रेसिपी. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप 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 शेअर करा, खूप खूप लाईक करा. खूप लोकं सबस्क्राईब करून अनसबस्क्राईब करतात, प्लीज असं करू नका. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.